Nagpur येथे हिवाळी अधिवेशनात जुन्या पेन्शनचा विषय नेहमी चर्चेत राहिला आहे. त्यावर शिक्षक संजय पाटील काय म्हणाले पहा.
की हिवाळी अधिवेशनामध्ये जुन्या पेन्शनचा हा सर्वात मोठा मुद्दा इथं उपस्थित होत आहे की जे परमनंट कर्मचारी आहेत, जिल्हा परिषदचे असतील, संस्थेवरचे असतील, त्यांना जुनी पेन्शन मिळाली पाहिजे. याला जोडून दुसरा प्रश्न आहे स्वयंअर्थसहाय्यित मराठी व इंग्रजी शाळांचा. ज्या शाळा जवळपास अकरा हजार महाराष्ट्रामध्ये आहे, या अकरा हजार महाराष्ट्रातल्या इंग्रजी शाळामध्ये जवळपास दहा लाख विद्यार्थी मोफत शिक्षण घेतात. दुर्बल वंचित घटकातील हे विद्यार्थी आहेत. परिस्थिती अशी पाहता चौदाशे कोटी रुपये राज्य शासनाकडे आणि केंद्र सरकारकडे थकीत आहेत. एका बाजूला आपण मूलभूत शिक्षण मोफत शिक्षण बोलतो आणि इथं पाचशे रुपये प्रति विद्यार्थीप्रमाणे सुद्धा पैसे पाच पाच वर्षाचे भेटताना आपल्याला दिसत नाही. म्हणून हिवाळी अधिवेशनामध्ये हे तीन लाख कर्मचारी या इंग्रजी शाळेमध्ये काम करतात, त्यांना पैसे मिळताना दिसत नाही. सर्व शाळांना ग्रँट दिलेला आहे, स्वयंअर्थसहाय्यित मराठी शाळांनाच का ग्रँट दिला जात नाही? ही कुठंतरी चुकीची बाब शासनाच्या निदर्शनात आणण्यासाठी आम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये सर्व मंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, मंत्री महोदय यांनासुद्धा केलं आहे. कालच्या अधिवेशनामध्ये वित्त विभागाकडे शिक्षण विभागाने तरतूद केली होती चौदाशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर करावे, फक्त सेहेचाळीस कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. म्हणजे या इंग्रजी शाळांना ज्या महाराष्ट्रातली दहा हजार आहेत याच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम या अधिवेशनात झालेले आहे. त्यामुळे खूप मोठा अन्याय या इंग्रजी शाळेवर होताना आपल्याला दिसत आहे.
सर, जिल्हा परिषदेच्या शाळा शासन बंद करण्याची तयारीत आहे किंवा त्यांची तया त्यांची तयारी सुरू आहेत, नेमकं यावर काय सांगू शकाल?
नाही, तसं शाळा काही बंद झालेल्या नाहीत, परंतु बीडमध्ये एक सकाळीच मित्राचा फोन आला होता. जवळपास दोन शिक्षकी शाळा एक शिक्षकी केलेल्या आहेत कमी पटसंख्येच्या काळात. मग कमी पटसंख्येच्या शाळा म्हणायचं म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला ज्या शाळेमध्ये विद्यार्थी आहेत तिथं सरकारचे पैसे खर्चाला पंच्याण्णव ते एक लाख रुपये प्रति विद्यार्थी खर्च येतोय आणि ह्या इंग्रजी शाळेमध्ये शिकत असताना फक्त आपल्याला सतरा हजार रुपये फी प्रतिप्रती शासनानं दर मंजूर केलेला आहे. म्हणून ह्या शाळा जर बंद करायच्या, शासन जरी म्हणत असलं शाळा डायरेक्ट बंद करू शकत नाही. वाड्या वस्त्यावरच्या शाळा आहेत, फक्त हे धोरणात्मक हे ते याच्यावर आरोप असल्यामुळे ते म्हणतात शाळा काही बंद केलेल्या नाही आहेत महाराष्ट्रात.
खरंच आधी हिवाळी अधिवेशन नेमकं शिक्षण शिक्षणाविषयी काय समस्या आहे आणि जिल्हा परिषद ग्रामीण भागातला विद्यार्थी शिकला पाहिजे याकरता खरोखर जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून विद्यार्थी घडत घडत असतात. त्यामुळे आज प्रत्येक ग्रामीण भागात शाळा हा विद्यार्थ्यांचा मूलभूत अधिकार आहे आणि तो त्याला मिळालाच पाहिजे असं आज माजी शिक्षणमंत्री वर्षा गायकवाड यांनी सुद्धा सांगितलं आहे आणि आपल्यासोबत संजयजी पाटील सर होते त्यांनी सुद्धा सांगितलं आहे. सर, आज तुम्ही आज इथे हिवाळी अधिवेशनाला आले आहेत, आपली एक संघटना काम करताय, महाराष्ट्रभर आपली संघटना काम करताय, काय सांगू शकाल?
साहेब, हा जो विषय होता आम्ही सर्व मागील पावसाळी अधिवेशनामध्ये विधान परिषदेमध्ये आणि विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला. माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री महोदयाकडे हा उपस्थित केला. याही अधिवेशनामध्ये आ, विधानसभेमध्ये बारा नंबरचा प्रश्न आपला या आर टी प्रतिपूर्ती आणि शिक्षण हक्क अधिनियमाच्या नुसार हा प्रश्न लावण्याचं काम केलं आहे. पुढील पण इत पुढच्या अधिवेशनामध्ये जर समजा बजेट सेशनमध्ये जर पैसे नाही झाले तर पुढा धडक मोठा मोर्चा आम्ही पुढच्या अधिवेशनात आणू, हे इथं आश्वासन स्वयंअर्थसहित मराठी शाळा संघटनेचा संस्थापक अध्यक्ष संजय चव्हाण या नावानं मी आपल्याला देतो.
आर्थिक दुर्बल घटकातील शिक्ष विद्यार्थी हा शिकला पाहिजे, त्याकरता आर आर टी एच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अ, मो पंचवीस टक्के मोफत परीक्षा शिक्षण दिलं जाते. त्याकरता ऑनलाईन प्रोसेससुद्धा प्रशासनाने राब राबवली आहे, परंतु या याहीमध्ये काही शिक्षकांच्या काही समस्या याकरता आज अ, शासन दरबारी पाठपुरावा करत आहे, शिक्षक संघटना काम करत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावणीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.